नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची आपली नवीन रेसिपी आहे ती म्हणजे दुधी भोपळ्याची सुकी भाजी. एकदम झणझणीत आणि चमचमीत आपण ही भाजी बनवणार आहे आणि ही भाजी मी डब्यासाठी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. तर इथे एक चांगला असा कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता बाजारामध्ये चांगल्या प्रमाणात हे दुधी भोपळे मिळतात. बाजारातून आणताना थोडेसे कोवळे आणायचे. आता ज्या दिवशी आणला आणि त्या दिवशी करणार असाल तर तुम्ही याची सालसुद्धा वापरू शकता. तर हे दोन दिवस झाले आणून ठेवलेलं आहे, त्यामुळे याच्यावरची मी साल काढून घेणार आहे. तर सालसुद्धा इथे व्यवस्थित निघते आहे, पाहू शकताय दुधी भोपळा किती छान असा कवळा आहे. कवळा घेतला की काय होतं, पटकन भाजीसाठी शिजतो आणि डब्यासाठी सुद्धा पटकन होतो. तर जवळजवळ सगळी साल मी काढून घेतलेली आहे. तर आता याचा पाठीमागचा आणि पुढचा पोर्शन मी काढून घेणार आहे. तर हा थोडासा पाठीमागचा जो देठ असतो तो थोडासा कठीण असतो, त्यामुळे थोडासा एक्स्ट्राचा पोर्शन असतो तो थोडासा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पाठीमागचा आणि पुढचा पोर्शन हा दुधी भोपळ्याचा काढून घेतलेला आहे आणि एकदम बारीक जितका होईल तितका आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून हा एकदम छान असा पटकन शिजला जाईल यासाठी. तर डब्यासाठी घाई गडबड असते, त्यामुळे ही भाजी पटकन होते. जेवढा तुम्ही बारीक भोपळा चिराल तितका हा पटकन भोपळा शिजला जातो. तर शक्य होईल तितके मी इथे बारीक काप हे जे करून घेणार आहे. तर इथे मी अशा प्रकारे हे बारीक भोपळा चिरून घेतलेला आहे. तर आता यासाठी लागणार आहे आपल्याला मी इथे एक मोठा टोमॅटो, लालबुंद असा हा टोमॅटो आहे, अशा प्रकारे हा घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. टोमॅटोने काय होतं, टोमॅटोच्या पाण्यामध्ये हा दुधी भोपळा व्यवस्थित असा पटकन शिजतो आणि आपल्या दुधी भोपळ्याला छान अशी चव येते. आता तुम्ही ह्यामध्ये कांद्याच्या ऐवजी नुसती लसणाची सुद्धा फोडणी देऊ शकता, पण मी ते कांदा वापरलेला आहे. तर कांदासुद्धा अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदासुद्धा जसा चिरून घेतला आहे तसाच मी इथे टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे आणि आता मी यामध्ये फोडणी देणार आहे. तर क एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये थोडंसं आता तेल टाकून घेणार आहे. कढई सर्वप्रथम आधी चांगली तापवून घ्यायची आहे, मगच तेल टाकायचं आहे यामध्ये. तर दुधी भोपळ्यासाठी तेल भरपूर लागत नाही, थोड्या तेलामध्ये सुद्धा हा दुधी भोपळा होतो. तर सर्वप्रथम आधी यामध्ये मी टाकलेले आहे थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे टाकलेले आहेत. मोहरी चांगली तडतडली की मगच यामध्ये जिरे टाकायचे आहेत. तर कांदा चांगला आपला गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हा कांदा भाजला जातो. तर कांदा आधी सर्वप्रथम चांगला भाजून घ्यायचा. तर याचा ज्यूससुद्धा पिला जातो, डायबिटीससाठी हा दुधी भोपळा खूप चांगला असतो. तर त्याच्या ज्यूसचीसुद्धा रेसिपी तुम्हाला मी लवकरच शेअर करेन.
बाजारामध्ये चांगल्या प्रमाणात आता दुधी भोपळे येतात, तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघू शकता आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून मला नक्की सांगा. तर कांदा चांगला भाजल्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे तो म्हणजे टमॅटो. आता टमॅटोला पटकन पाणी सुटण्यासाठी यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा मीठ. हे मी चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर मिठामध्ये मीठ चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याच पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यासोबत आपले मसालेसुद्धा चांगले भाजले जातात. यासाठी इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. हे घरगुती लाल तिखट आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. तर यातच मी थोडासा टाकणार आहे तो म्हणजे हिंग. हिंग इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे, एकदम छोटा अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी टाकलेली आहे हळद, अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. तर आता यामध्ये टाकणार आहे एक चमचा गरम मसाला. हा घरगुती गरम मसाला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. पण गरम मसाला आवर्जून घाला, गरम मसाल्याने आपल्या दुधी भोपळ्याला चव खूप छान येते. तर या चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मी साखरेची चिमट टाकलेली आहे. नाही टाकली तरी चालेल, पण मिठाचं प्रमाण वगैरे व्यवस्थित व्हावं यासाठी इथे मी थोडीशी साखर टाकलेली आहे. तर थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही दुधी भोपळ्याला, कारण की दुधी भोपळा थोडासा पाणीदार असतो, त्याला अंगचेच पाणी असते, त्यामुळे पाण्याची क्वांटिटी इथे कमी वापरायची आहे. अशाच प्रकारे तुम्ही याची आमटीसुद्धा बनवू शकता, तेव्हा तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त करू शकता. तर यामध्ये लास्टला टाकलेला आहे तो म्हणजे मी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे खमंगपणे भाजून घ्यायचे आणि मग त्याचा जाडसर असा कूट वापरायचा. सुक्या भाज्या करताना जास्त करून शेंगदाण्याचे कूट जे असते ते थोडेसे जाडसर वापरायचे, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. तर एक पाच मिनटं मी झाकण लावून ठेवलं होतं आणि त्यानंतर इथे बघू शकताय चांगला असा शिजत आलेला आहे भोपळा. आणि एक दोन मिनटंच मी इथे झाकण लावून शिजवून घेणार आहे, कारण की थोडंसं बघायचं आहे आपल्याला भोपळा चांगला शिजला आहे की नाही. तर अजून शिजलेला नाही. आता एक दोन मिनटं आणखीन मी हा भोपळा शिजवून घेणार आहे. तर बघू शकताय अजून शिजलेला नाही, पण आणखीन एकदा असा अधूनमधून पलटून घ्यायचं आणि मगच बघायचं आहे. तर भोपळा चांगला शिजलेला आहे, कारण की पूर्णपणे लागायला लागलेला आहे भोपळा आपला हा, त्यामुळे हा परफेक्ट असा शिजलेला आहे. तर इथे बघू शकताय पूर्णपणे भोपळा हा आपला शिजलेला आहे आणि डब्यासाठी ही भाजी आपली तयार झालेली आहे. यावर आवर्जून तुम्ही कोथिंबीर वापरा, माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे वापरलेली नाही. तर आजची दुधी भोपळ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चपातीसोबत हा भोपळा नक्की खाऊन बघा. धन्यवाद.